पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं एकतीस डिसेंबर ते दहा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन सिक्स्टी फाईव्ह फक्त शंभर रुपये आणि चिकन थाळी फक्त शंभर रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क सात सात शून्य शून्य नऊ शून्य नऊ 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 नऊ.
आघाडीचा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, तुम आगे बढ़ो.
जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी वंचित बहुजन आघाडीचा सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष राहुल शिंदे. आज आम्ही पंढरपूर येथील भटुंबरे शेजारील राजमाता अहिल्यादेवी होळकर या चौकामध्ये रस्ता रोकोचं आंदोलन केलेलं आहे व या रस्ता रोको आंदोलनाचा विषय असा होता, माईक आहे का? माईक देता. या रस्ता रोकोचा विषय असा आहे की मौजे मेंढापूर ते पकालपूर मार्गे पंढरपूर व मौजे मेंढापूर ते चिलाईवाडी या रस्त्याची अवस्था खूप गंभीर झालेली आहे. या रस्त्यावरती प्रत्येक आठ दहा दिवसाला ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढलेलं आहे. या खराब रस्त्यामुळं अनेक गाड्या घसरून पडलेल्या आहेत, तसेच अनेक लोक गंभीर जखमी झालेले आहेत, अनेकांना मणक्याचे आजार झालेले आहेत, अनेक लोकांची हाडं फ्रॅक्चर झालेले आहेत. तर ही अवस्था खूप गंभीर झालेली आहे. या रस्त्यासाठी आम्ही मागील अडीच वर्षापूर्वीपासून या जिल्हा परिषद बांधकाम विभागाकडे पाठपुरावा करीत आहोत, परंतु या झेडपीचे बांधकाम विभागाचे मनमाने अधिकारी, कामचुकार अधिकारी, मस्तीखोर अधिकारी फक्त एसीमध्ये बसून काम करतात. हे सर्वसामान्य जनतेचा कुठला विचार करत नाहीत. तरी ही बाब खूप गंभीर गंभीर आहे व भविष्यामध्ये जर समजा या पंधरा दिवसामध्ये मेंढापूर ते पकालपूर व मेंढापूर ते चिलाईवाडी या रस्त्याचं डांबरीकरणाचं काम जर चालू नाही केलं तर आम्ही वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी या अधिकाऱ्यांना या रस्त्यावरील धूळ चालणार, या रस्त्यावरील चिखल त्या मनमानी अधिकाऱ्याच्या अंगावर फेकणार, त्यांच्या तोंडात आम्ही चिखल भरू, परंतु सर्वसामान्य जनतेसाठी आम्ही काम करत राहू. आम्ही कुणाच्याही म्हणजे कुणाच्याही दबावाला बळी पडणार नाही. असंच आमचं काम सतत आम्ही चालू ठेवू. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय वंचित, जय बहुजन.